शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश, maharshtra माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी आता बारामतीच्या KVK या ठिकाणी सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये आलोय आणि खरं तर या प्रदर्शनामध्ये महाराष्ट्रासहित इतर भागातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी, नर्सरी धारक किंवा डीलर, व्यापारी, सर्व पद्धतीचे शेती क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी त्या ठिकाणी प्रत्यक्षात अशा पद्धतीनं लाईव्ह डेमो पाहण्यासाठी येत आहेत. शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली आहे. खरं तर मी आता या संपूर्ण KVK मध्ये वेगवेगळ्या कंपन्यांनी जिथं स्टॉल मांडले त्यातल्या ardour seeds या कंपनीच्या लाईव्ह डेमो प्लॉटमध्ये उभा आहे. माझ्या पाठीमागे जो प्लॉट आहे तो dream yellow, prime orange, Yesh yellow, Shravani yellow अशा पद्धतीने वेगवेगळ्या आरडोर सीड्सच्या झेंडूच्या व्हरायट्यांचे प्लॉट आहेत. खरं तर आपण या अगोदर देखील maharshtra माझावर ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल या झेंडूच्या संदर्भातले अनेक व्हिडिओ पाहिले होते. आता देखील काही शेतकरी या कोल्हापूर भागातून इथं आले, त्यांनी स्वतः पाहणी केली आणि खरं तर हे शेतकरी स्वतः या झेंडू फुलाची लागवड करणारे आणि त्यातून चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेणारे शेतकरी आहेत. तर नेमका इथं प्रदर्शनामध्ये आल्यानंतरचा त्यांचा अनुभव काय, ह्या व्हरायटीच्या संदर्भामध्ये त्यांचं म्हणणं काय आणि ज्या शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये झेंडू फुलाची लागवड करायची आहे त्यांनी जर अशा पद्धतीने व्हरायटींची निवड करायची असेल तर नेमकं कशा पद्धतीने या व्हरायटींची निवड केली पाहिजे, या सगळ्या गोष्टींच्या गप्पा खरं तर मारणार आहे. कोल्हापूरकरांनो, आपल्या सगळ्यांचं maharshtra माझामध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि अगदी सुरुवात सगळ्यात महत्वाचं तर शेतकरी असा रुबाबदार बघितला की फार बरं वाटतंय, कारण प्रत्येक वेळा शेतकरी म्हणजे गळाटल्यालाच गडी दाखवायची पद्धत सगळ्या मीडियामध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये आणि कुठेतरी असा थाटात शेतकरी उभा दिसला की आपण थोडं थोडंसं प्रगतीकडे चाललोय, त्याचं लक्षण आहे. पहिलं सांगा, KVK मध्ये आल्यानंतर, या प्रदर्शनामध्ये आल्यानंतर काय वाटतंय?
या प्रदर्शनमध्ये आल्यानंतर आम्हाला एक उत्साह होता की हे प्रदर्शन कसं असणार आहे, यामध्ये आम्हाला नवनवीन काय बघायला मिळणार आहे. तर आता हे पाहिल्यानंतर आम्हाला एक वेगळाच आनंद झालेला आहे. त्यामार्फत आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून सगळ्यांचं अभिनंदन करतो व आम्हाला मिळालेला लाभ हा अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर आम्हाला ardour सीड्सची व्हरायटी ड्रीम येलो खास पाहण्यासाठी आम्ही की कोल्हापूरहून आलेलो आहोत, कारण ही व्हरायटी अतिशय सुंदर, तसंच बघायचं झालं तर शेतकऱ्यांच्या हिताची आहे. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी 55 ते 60 दिवसात सुरू होते व तेथून 2 महिने ही शेतकऱ्यांना उत्पादन देते. त्यामुळे रोगासाठी अतिशय सुंदर व्हरायटी आहे. त्यामुळे या व्हरायटीला कोणतीही व्हरायटी तोड देऊ शकत नाही.
कधी स्वतःच्या शेतामध्ये याचा प्लॉट लावलाय का, उत्पादन घेतलंय?
आता जस्टच आम्ही दिवाळीमध्ये ही व्हरायटी आपल्या शेतामध्ये होती, तरी आम्ही एकरी ही रोपं 8,000 बसवलेली होती. या 8,000 रोपामधून आम्हाला एक रोप 1.5 किलोच्या आसपास वजन दिलेलं आहे. त्यामुळे आमची भरपूर मोठे उत्पादन झालेलं आहे व त्यातून फायदाही त्याप्रमाणे झालेला आहे.
खरं तर झेंडूच्या आज अनेक व्हरायट्या मार्केटमध्ये आहेत, अनेक कंपनी आपल्या आपल्या व्हरायट्यांचं प्रमोशन करतानाचं चित्र पाहायला मिळते, परंतु निवडत असताना शेतकऱ्यांचा एवढा भरोसा ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, या आरडोर सीड्सच्या व्हरायट्यांवर काय असं वाटतं?
तर शेतकऱ्यांनी आपल्या स्वतःच्या हिताचं काहीतरी बघितलं पाहिजे, कारण आत्ताच्या जगात ही महागाई व औषध हे सगळं कॉस्टिंग काढलं तर शेतकऱ्याला एकंदरीत शेती परवडत नाही.
जर आर्डर सीडची ही 2-3 जे व्हरायटी आहेत यांचा जर विचार केला तर रोगासाठी अतिशय सुंदर व्हरायटी आहे व शेतकऱ्यांच्या हिताची आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी जी व्हरायटी लावताना एक विचार करूनच व्हरायटी लावावी, त्यातूनच शेतकऱ्याचे हित आहे.
ठीक आहे. नमस्कार काका, काय नाव?
रोहित पाटील.
रोहित पाटील. गाव?
किनी.
किनी. किनी वाटणार का किनी?
किनी.
ते शेजारी गाव आहे. बरं, झेंडूची लागवड कधी केली आहे का या?
केले की.
बर, काय अनुभव सांगाल या झेंडूबद्दल?
हा ड्रीम येलो झेंडू एकदम एक नंबर आहे, कारण की रोगास बळी पडत नाही आणि उत्पादन चांगलं निघतं.
स्वतःचा अनुभव काय?
स्वतःचा अनुभव, झेंडू हा किपिंग क्वालिटी चांगली आहे तिची आणि साईज पण मोठी राहते.
ठीक आहे. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, शिवाजी खाडे.
शिवाजी खडे. तुम्ही लावले का कधी झेंडू?
हो, लावले.
हा ड्रीम येलो?
हो, ड्रीम लावलेला.
काय अनुभव सांगाल?
शेव चांगली, जरा उंची उंची वगैरे चांगले आहे, साईजला चांगलं आहे आणि जास्त लांबच्या प्रवासला चांगला आहे.
बर, आमच्या प्रवासाला चांगले.
चांगलं.
बरं, शेतात लावली होती कधी?
हो, लावले.
बर, उत्पादन निघलं चांगलं?
चांगले निघाले.
ठीक आहे. पुढे अजून बरीच बाकी मंडळी आहे ती. हो या. नमस्कार सर आहेत.
सर आहे ते.
हा.
हो, प्राध्यापक असून तरी शेतीत त्यांना हौस.
हो, बोला.
बर सर, काय सांगसाल, काय प्लॉट कडे बघितल्यावर कसं वाटतंय आणि प्रदर्शनाचा अनुभव काय?
प्रदर्शनाचा काय उत्तमच अनुभव आहे. नवनवीन अनुभव मिळालेले आहेत इथं. बरेचसे शेतकरी वगैरे आहेत आपले. आता आमच्या म्हणजे कोल्हापूरच्या ग्रुपला तरी आमचं ड्रीम येलो एक नंबर आम्हाला चांगला वाटतो. वैशिष्ट्य म्हणजे कारण कसं आहे, लॉंग टाइम व्हरायटी चालणार आहे आणि रेटचं जर म्हटला तर चढ उतार मध्ये ही आम्हाला व्हरायटी चार पैसे मिळवून देऊन जाते सगळ्यात. आणि माल एक म्हणजे टिकाऊ राहतो त्याचा. एक नंबर म्हणजे घेणाऱ्यांना पण चांगला आहे तो आणि शेतकऱ्यांना पण चांगला आहे, दृष्टिकोनातून चांगला आहे त्याचा. म्हणजे मेंटेनन्स खर्च इतर व्हरायटीपेक्षा मेंटेनन्स खर्च हा कमी आहे याला, असं आहे त्याला.
कमी. हा, बर.
आणि उत्पन्न म्हणजे जरी एक 2-3 दिवसाचं दुर्लक्ष जरी झालं शेतकऱ्याचं तरी एवढा काय त्याच्यावरती इफेक्ट होत नाही त्या झाडांच्या वरती, असं आहे. आणि आवरेजच्या बाबतीत इतर व्हरायटीच्या पेक्षा पण चांगला आहे, चांगला आहे.
चांगलं. किती जण आला प्रदर्शन बघायला?
आम्ही आमच्या गाडीतून आम्ही 17 शेतकरी आलेलो आहे.
17 शेतकरी.
सो
बर, काय एकूण सगळं प्रदर्शन बघितल्यानंतर काय वाटतंय बघून, कसं उभा केलं केव्हीकेनं सगळं?
नाही, हे करतानाच म्हणजे आमच्या डोक्यातच आहे की हे प्रदर्शन आम्ही आता गेले 3-4 वर्ष झालं म्हणजे पाहतोच आहे एकसारखं आहे. हे प्रदर्शन बघितलं तर ऑल इंडियामध्ये बघण्यासारखंच आहे हे प्रदर्शन, असं आहे.
बर बर बर. खरं तर लाईव्ह प्लॉट उभा केलं.
म्हणजे
किती वर्ष झेंडूची शेती करत?
आम्ही आता जवळजवळ मी 15 वर्ष झालं करतो त्याला. बरेच जण आता इथे 20-20 वर्ष सुद्धा करणारी लोक आहेत इथं, असं आहे.
बर बर बर.
आणि हे लाईव्ह असल्यामुळे कनी लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना ते चांगलं वाटते ते की प्रात्यक्षिक बघणं आणि तुम्ही चॅनेलवरनं वगैरे दाखवणं हे वेगळं.
बरोबर.
प्रात्यक्षिक असल्यामुळे इथं लोकांची गर्दी जास्त आहे, म्हणजे शेतकऱ्यांची नेमची.
म्हणजे प्रत्यक्षात काय आहे व्हरायटी ते बघायला मिळेल.
हा, बरं काय बघायला मिळते. होय, बरं.
अगदी बरोबर आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, मी अनिल निगवे, ढोणेवाडी.
कर्नाटकातून आलो मी, तालुका निपाणी.
कर्नाटकात, निपाणी.
हा,
काय तुम्ही काय हे प्लॉट बघताय आता आरडोर सीड्सच्या प्लॉटमध्ये झेंडूच्या शेतीबद्दल काय वाटतंय आणि ह्याच्याबद्दल काय वाटतंय?
मी फुलशेती बरेच वर्षापासून करतोय. मला ही म्हणजे ड्रीम एक नंबर वाटली. त्याला कांडी करपा कमी आहे, रोगाला बळी पडते, कमी पडते, थ्रिप्स व्हायरसचं प्रमाण कमी आहे याला. हे एक मला त्यात गोष्टीत आवडलेली गोष्ट आणि उत्पादन चांगलं आहे याचं.
बर, तर लांबच्या मार्केटची व्हरायटी म्हणून ओळखते, त्याबद्दल काय सांग?
एक नंबर आहे, एक नंबर आहे.
बर
मुंबई गोवा एक नंबर चालते व्हरायटी, एक नंबर.
बर, प्रदर्शन बघून कसं वाटलं?
समाधान वाटतं एकदम.
ठीक. नमस्कार हो.
हॅलो,
शेवटची आमच्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेऊया. या इकडं. नमस्ते.
नमस्ते.
काय झेंडू शेतीबद्दलचा आणि एकूण आरडोर सीड्सच्या या टेंटमध्ये आलाय तुम्ही, काय अनुभव आहे?
झेंडू शेतीबद्दल सांगायला गेलं तर 2005-06 पासून मी झेंडू शेती करतोय.
बर.
तेव्हापासून वर्षानुवर्ष बदलत गेली, झेंडूच्या व्हरायटी बदलत गेल्या. प्रत्येक वेळेला 2-3 वर्ष गेली की एखादी व्हरायटी एक्सपायर होते, त्याच्यापासून उत्पादन कमी निघणे, रोगराई वाढणे, हा प्रॉब्लेम जो होता तो कुठंतरी मिटवण्यासाठी ज्या वेळेला आम्हाला ड्रीम येलो भेटला तेव्हापासून एक समाधान मिळालं की बाबा एखाद्या व्हरायटीपासून चांगलं उत्पादन मिळू शकतं. नंतर प्रत्येक वेळेला शेतकऱ्याचं कसं होतं, प्रयोग करायचा आणि ती व्हरायटी जर बाबा आपल्याला नाही चांगली लागली तर बाबा शेतकऱ्याची घातलेली इन्व्हेस्टमेंट पण निघू शकत नाही.
बरोबर.
तो प्रॉब्लेम होता या ड्रीम येलोमध्ये सॉल्व्ह झालेला. आणि मी शेतकरी म्हणून सांगायला गेलं तर हा खूप चांगली व्हरायटी आहे आणि उत्पादनासाठी एक नंबर आहे.
प्रदर्शनात फिरून आला, चक्कर मारली, कसं नियोजन केलं केव्हीकेनं, बरं वाटलं का प्रदर्शन?
प्रदर्शन बरं वाटलं, काय अडचण नाही. कारण इतर प्रदर्शन कसं होतंय, प्लांट उपडून आणून ठेवणे आणि ते 2 दिवसानंतर प्लांट मार्गात सुकतात. इथं कसं आहे, लाईव्ह डेमो प्लॉट असल्यामुळे, शेतीत असल्यामुळे ती शेवटपर्यंत त्याचे एक नंबर बघायला मिळतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
आणि खरं तर हा लाईव्हचा अनुभवच शेतकऱ्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणार आहे आणि कुठेतरी या बारामतीच्या या केव्हीकेच्या प्लॉटच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत, प्लॉटची पाहणी करतायत, प्रत्यक्षात बघतायत. खरं तर अशा पद्धतीनं लाईव्ह डेमो प्लॉट शेतकऱ्यांना उपलब्ध होणं हे शेतकऱ्यासाठी अतिशय महत्वाची आणि पर्वणीची गोष्ट आहे. कारण प्रत्यक्षात तो अनुभव, फुलांची साईज, त्याची कॉम्पॅक्टनेस, या सगळ्या गोष्टी, एकूण झाड, त्याचा आकार, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला प्रत्यक्षात पाहायला मिळतात आणि त्यातून शेतकरी निर्णय घेऊन त्याचा नेमका आपण कुठली शेती केली पाहिजे, काय केलं पाहिजे ह्या त्या ठिकाणी ठरवत असतो. त्यामुळे एकूण खरं तर मगाशी बोलताना शेतकरी म्हणाले की आता जर एकूण सगळे खर्च बघितले तर शेती परवडण्याची झाली आणि मग अशा वेळेला कुठेतरी मार्केटचा दर आपल्या हातात नसला तरी उत्पादन देणाऱ्या व्हरायटी निवडणं हे मात्र आपल्या हातामध्ये निश्चितपणे आहे. ते जर निवडलं तर शेतकऱ्याला त्यातून चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो आणि या फायद्यामध्ये ही आरडोर सीडची ड्रीम येलो, प्राईम ऑरेंज असेल किंवा विराट विजय नावाचे kaliangad असतील, ह्या एकूण शेती क्षेत्रामध्ये या व्हरायटी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून शेतकऱ्याला 4 रुपये मिळवून द्यायचं काम निश्चितपणानं करतात. कॅमेरामॅन प्रतीकसह मी अविनाश, maharshtra माझा, बारामती.